कांदे पोहे करताना साहित्य तर सगळे सारखंच वापरतात, तरीसुद्धा बऱ्याच जणांचे पोहे हे लगद्यासारखे होतात, तर काही जणांचे अगदी मऊसूद आणि मोकळे असे तयार होतात. असं का होत असेल? आणि त्याचबरोबर कांदे पोहे करताना पोहे कधी खूप कमी होतात किंवा खूप जास्त होतात, तर कांद्या पोह्यांसाठी पोह्यांचा अचूक अंदाज कसा घ्यावा ही सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Chav या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कांदे पोहेच्या रेसिपीमधले सगळे बारकावे अगदी सोप्या शब्दात मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे, तरी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. नक्कीच हा व्हिडिओ तुमच्या फायद्याचा ठरेल. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. आता सगळ्यात अगोदर आपण पोह्यांचं परफेक्ट माप कसं घ्यायचं ते बघणार आहोत. शक्यतोवर बरेच जण असं हाताने एका मुठीप्रमाणे पोह्यांचा अंदाज घेतात, म्हणजे एका माणसासाठी एक मूठ असं प्रत्येकी माप घेतात, पण बऱ्याच जणांना याचा अंदाज येत नाही. तर आपण ही पद्धत अजून सोपी करूयात. जे नवशिके असतील त्यांच्यासाठी वाटीचं प्रमाण हे अगदी योग्य ठरतं. एका व्यक्तीसाठी एक वाटी असं जर पोह्यांचं प्रमाण घेतलं तर अगदी योग्य असं प्रमाण होतं. इथे मी मध्यम आकाराची वाटी घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि एका व्यक्तीसाठी एक वाटी असे पोहे घेतले तरीही पोहे अगदी छान पुरतात. आता मी इथे वाटीनेच प्रमाण दाखवणार आहे. तर आपण इथे 3 वाटी पोहे घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. इथे मी त्याच वाटीने 3 वाटी पोहे घेणार आहे. आता आपण 3 वाटी पोहे घेतलेले आहेत. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पोहे भिजवायचे कसे, यावरही पोह्यांचं टेक्स्चर हे अवलंबून असतं. तर आता आपण बघूयात पोहे कसे भिजवायचे ते. बरेच जण पोहे चाळणीवरच धुवून त्याला निथळून घेतात, पण आपण तसं न करता बाउलमध्ये घेतलेल्या पोह्यांवर पाणी घालून घेणार आहोत. अगदी पोहे संपूर्ण भिजले जातील एवढं पाणी त्यात घालून घ्यायचं आहे आणि पोह्यांना जराही आपल्याला वर खाली न करता पोहेंचं पाणी लागलीच काढून घ्यायचं आहे. अगदी सगळं पाणी आपण काढून घेणार आहोत. जराही पोह्यांना हात लावून त्याला वर खाली करायची गरज नाहीये. फक्त पोहे पाण्यात पूर्ण बुडले गेले पाहिजेत आणि लागलीच आपण ते पाणी काढून घ्यायचं आहे. जेवढं शक्य असेल तेवढं सगळं पाणी काढून घ्या. ही अगदी योग्य पद्धत आहे पोहे भिजवण्याची. इथे आपण सगळं पाणी काढून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
आणि आता पोह्यांना जराही आपल्याला हात लावायचा नाही. 1 ते 2 मिनिटं आहे त्या कंडिशनमध्येच पोहे राहू द्यायचे आहेत. अगदी 1 ते 2 मिनिटं झाले की तुम्ही व्हिडिओत बघितल्याप्रमाणे त्याला हलकंसं जागचं हलवून घ्यायचं आहे. हात अजिबात पोह्यांना लावायचा नाहीये. आणि आता आपण याला झाकून ठेवूयात आणि फोडणीची तयारी करून घेऊयात. तोपर्यंत याला अजिबात हात लावायचा नाहीये. आपण याला झाकून एका साईडला ठेवून देऊया आणि लागलीच फोडणीची तयारी करून घेऊया. इथे मी गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे आणि त्यात आता आपण 2 पळी तेल घालून घेणार आहोत. आणि सगळ्यात अगोदर आपण यात शेंगदाणे तळून घेणार आहोत. तेल छान तापलं की आपण यात शेंगदाणे तळून घेणार आहोत, कारण बऱ्याच जणांना पोह्यांमध्ये शेंगदाणे आवडतात आणि बऱ्याच जणांना आवडत नाहीत. म्हणून आपण पोहे झाल्यानंतर ज्यावेळेस ते सर्व करतो तेव्हा आवडीनुसार त्यावरच आपण शेंगदाणे घालणार आहोत. शेंगदाणे तळताना अगदी मंद आचेवर तळायचे, खूप घाईने किंवा मोठी गॅसची फ्लेम ठेवून ते अजिबात तळायचे नाहीयेत, नाहीतर मग ते खरपूस तळले जात नाहीत. तुम्ही बघू शकता शेंगदाणे अगदी छान खरपूस तळले गेलेले आहेत. आता आपण याला एका वाटीत काढून घेऊया. खूप जास्त काळपट शेंगदाणे नाही तळायचे, कारण नंतरही त्याची कुकिंग प्रोसेस ही चालू असते. आता हे शेंगदाणे सगळे काढून झाल्यावर आपण त्याच तेलात अर्धा चमचा मोहरी घालून घेणार आहोत. मोहरी छान अगदी तेलात फुटली की लागलीच त्यात आपण जिरं घालून घेऊयात. लगेचच आपण यात कढीपत्त्याची पानं घालूयात. तीही छान तडतडली की मग त्यात इथे मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्या होत्या, त्या घालून घेणार आहोत. मिरचीचा कलर हलकासा आपल्याला बदलू द्यायचा आहे. अगदी हलकासा मिरचीचा रंग पालटला की त्यात एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून घेऊयात. आणि कांदा हा लवकर मऊ पडावा म्हणून आपण त्यावर थोडंसं मीठ घालून घेणार आहोत. आणि आता हे सगळं छान तेलात परतवून घ्यायचं आहे. कांदा हा आपल्याला खूप जास्त लाल करायचा नाहीये. ही सगळी प्रोसेस मीडियम गॅस फ्लेमवर केली तरीही चालेल, पण कांदा मात्र सारखा हलवत राहायचा आहे. गॅसची फ्लेम थोडी कमी करून आता आपण जरा पोह्यांकडे येऊया. इथे पोहे अगदी छान भिजले गेले आहेत. आता आपण पोह्यांना अगदी थोडं मोकळं करून घेणार आहोत. तुम्ही चमच्याचा वापरही करू शकता, पण हाताने अगदी अलगदपणे ते मोकळे केले जातात.
तळ हात फक्त त्यावर अलगद फिरवायचा आहे, त्याला असं कुस्करायचं अजिबातच नाहीये. अगदी तळ हाताने हलकसं आपण त्याला मोकळं करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे पोहे अगदी छान मोकळे झालेले आहेत. आता आपण यावर थोडी साखर घालून घेणार आहोत. नंतर यात चवीनुसार मीठ घालणार आहोत. आपण कांद्यातही अगोदर मीठ घातलेलं होतं. आणि आता अर्धा लिंबू आपण यावर पिळून घेणार आहोत. हे सगळं आत्ताच घातलं गेलं की पोहे हलवताना त्याचा लगदा तर होतच नाही, पण हे घातलेले सगळं साहित्य पोह्यांमध्ये छान मुरलं जातं आणि त्याने चव आणखीन छान येते. आता हवं असल्यास तुम्ही चमच्याचा वापर करू शकता, पण मी इथे हातानेच अगदी अलगदपणे हे सगळं मिक्स करून घेते आहे. ही सगळी प्रोसेस अगदी हलक्या हाताने आपण करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे अगदी छान मीठ आणि साखर यात मिक्स झालेली आहे. आता तुम्हाला वाटेल की हे तर खूपच कोरडे वाटतायत, पण तसं अजिबातच नाहीये. आता आपण पुढची प्रोसेस बघूयात. आता कांदा अगदी छान मऊ आणि गुलाबी रंगावर परतला गेलेला आहे. आता आपण त्याला हलकसं परतवून घेऊन त्यात चिमूटभर हिंग घालणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण इथे हळद घालताना खूप कमी घालायची आहे, खूप जास्त हळद घालायची नाही, कारण पोहे जसे वाफले जातात तसे त्यांचा कलर आणखीन गडद होतो. जर सुरुवातीलाच खूप जास्त हळद घातली तर पोह्यांचा कलर आणखीन जास्त गडद येतो आणि मग ते दिसायला अजिबात चांगले दिसत नाहीत. म्हणून हळद ही आपल्याला खूप थोडी घालायची आहे. तुम्ही बघू शकता हळद किती कमी घातली होती, तरीही तेलात घातल्यानंतर तिचा रंग आणखीन खुलला आहे. आता हे छान परतून झालं की आपण यात पोहे घालून घेणार आहोत. आता आपण यात सगळे पोहे घालून घेऊया. आणि पोहे करताना नेहमी उलथण्याचाच वापर करायचा आहे, हे अगदी लक्षातच ठेवा. दुसऱ्या कोणत्याही चमच्याने पोहे करायचे नाहीत. तुम्हाला माझं बोलणं हे मूर्खपणाचं वाटत असेल, पण तसं नाहीये. खरंच उलथण्यानेच पोहे खूप छान परतवले जातात, त्यामुळे पोह्यांचा लगदा होत नाही, पोहे तुटत नाहीत. आपण पोहे परतवत असताना त्याला कट अँड फोल्ड मेथडमध्ये परतवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी तळाशी उलथणं घालून त्याला अलगद वर आणायचं आहे आणि उभा उभं उलथणं फिरवायचं आहे. अजिबात पोहे परतताना खूप दाब देऊन ते अजिबात परतवायचे नाहीयेत. अगदी हलक्या हाताने कट अँड फोल्ड मेथडमध्येच आपल्याला ते परतवून घ्यायचे आहेत. तुम्हाला आता पोह्यांचा कलर जरी हलका पिवळसर वाटत असला तरीही पोह्यांना एक छान वाफ दिली गेली की त्याला अगदी परफेक्ट असा कलर येईल. आता पोहे छान मिक्स झालेले आहेत. आता आपण यावर अगदी थोडं पाणी शिंपडून घेणार आहोत. खरं तर याची गरज नाहीये, पण तुम्हाला दाखवायचंय म्हणून अगदी थोडं पाणी शिंपडून घेतेय. आणि आता यावर आपण झाकण ठेवून देणार आहोत आणि याला 2 ते 3 मिनिटं वाफ काढून घेणार आहोत. गॅसची फ्लेम ही आपण कमीच ठेवायची आहे. आता 2 ते 3 मिनिटांनंतर आपण बघूयात पोह्यांना कशी वाफ बसली येते. तुम्ही बघू शकता पोह्यांचा कलर, हळदीचं प्रमाण आणि पोह्यांचा कलर तुम्ही बघू शकता. खूप जास्त हळद घातली नव्हती तरी सुद्धा पोह्यांना अगदी परफेक्ट असा कलर आलेला आहे. हे पोहे दिसायला जेवढे छान दिसतात तेवढे चवीलाही उत्तम लागतात. त्यामुळे हळदीचं प्रमाणही आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकतात अगदी मऊसूद आणि मोकळे पोहे झालेले आहेत. आता पुन्हा एकदा त्याला हलकसं आपण मिक्स करून घेऊयात आणि आता आपण त्यावर कोथिंबीर घालणार आहोत. वाफ देण्याच्या अगोदर कोथिंबीर चुकूनही घालायची नाहीये, त्याने ती काळी पडते, म्हणून वाफ देऊन झाल्यानंतरच कोथिंबीर घालून घेऊन आपण त्याला हलकसं पुन्हा मिक्स करून घेऊयात. आणि तयार आहेत आपले गरमागरम पोहे. आता आपण ना डिशमध्ये काढून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता अगदी गरमागरम पोहे, त्याची मस्त वाफ निघते. पोहे करताना फक्त उलथण्याचाच वापर करायचा, हळद थोडीशीच वापरायची. या सगळ्या गोष्टी जरी क्षुल्लक वाटत असल्या तरी त्याचा रेसिपीवर खूप मोठा परिणाम होत असतो. आता आपण यावर शेंगदाणे घालून घेऊयात आणि अगदी थोडी कोथिंबीर देखील घालून घेऊयात. तर आजची रेसिपी ही तुम्हाला खरंच फायद्याची वाटली का? आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशा छान छान रेसिपीज अगदी सोप्या पद्धतीने शिकण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.